तळोदा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे स्वागत करण्यात आले. समाज बांधवांनी सहभाग घेत अस्थिकलश यात्रेत अस्थिकलशाला अभिवादन केले. 7 फेब्रुवारी रमाई आंबेडकर यांच्या जयंतीपासून चैत्यभूमी दादर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकर अस्थिकलश यात्रा निघाली आहे. गुरुवारी यात्रेचा 15वा दिवस होता. संत गुलाम महाराज प्रवेशद्वार येथे यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी भन्ते आनंद थेरो, भन्ते मैत्रीय आनंद, भन्ते विजयानंद, भन्ते संध्यानंद आनंद सैंदाने, संदेश भूमीचे सहकारी विजय भामरे, दिनेश पगारे आदी उपस्थित होते. या प्रसंगी समाज बांधवांनी अस्थिकलश यात्रेला अभिवादन केले.